मायानगरी असलेली मुंबई कधीच झोपत नाही असं म्हणतात. रात्री 3 वाजले तरी सकाळी 9 वाजल्यासारखे वातावरण असते. 14 एप्रिलच्या पहाटे याच मुंबईत कुणीही कल्पना केली नसेल अशी घटना घडली. वेळ 5 वाजले होते आणि ठिकाण होते वांद्रे. रस्त्यावर काही लोक असतील तेवढ्यात तणाईचा आवाज आला. त्यानंतर एका पाठोपाठ 4 गोळ्या झाडण्यात आल्या. काही वेळ शांतता होती. यानंतर वातावरणात काहीसा गोंधळ उडाला. गॅलेक्सी अपार्टमेंटला लक्ष्य करून गोळ्या झाडण्यात आल्याचं समोर आलंय. तेच गॅलेक्सी अपार्टमेंट जिथे बॉलिवूडचा भाईजान सलमान खान राहतो. काही क्षणातच सायरन वाजवत पोलिसांची वाहने घटनास्थळी पोहोचली. 2 शूटर होते, ते बाईकवर आले आणि 5 गोळ्या झाडून पळून गेले. थेट सलमानच्या घराच्या दिशेने 4 गोळ्या झाडण्यात आल्या. पाचवी गोळी अडकून रस्त्यावरच पडली. चौकशी झाली तेव्हा एक नाव समोर आले, लॉरेन्स बिश्नोई. तोच लॉरेन्स बिश्नोई ज्याने सलमानला यापूर्वीही अनेकदा धमक्या दिल्या. शूटर पकडला गेला आणि अनेक मोठे खुलासे झाले. काही प्रश्नांची उत्तरे मिळाली, काही अजूनही शिल्लक आहेत. असाच एक प्रश्न होता की वांद्र्यासारख्या पॉश भागात सलमानच्या घरावर गोळीबार कसा झाला? एवढा मोठा गुन्हा करण्यापूर्वी नेमबाजांनी काय तयारी केली होती? चला जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर कहाणी आपल्या DSD वर्ल्डवर. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. विकी गुप्ता आणि सागर पाल नावाच्या या 2 शूटर्सची पोलिसांनी चौकशी केली असता त्या रात्रीचा संपूर्ण प्रकार समोर आला. सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्याचा सौदा 4 लाखांमध्ये झाला होता. दोघांना 1 लाख रुपये ॲडव्हान्सही देण्यात आले होते. अनमोल बिश्नोई परदेशात बसून इंटरनेट कॉलिंगद्वारे सर्व सूचना देत होता. गोळीबार केव्हा आणि कसा करायचा हे सर्व काही ठरलं होतं. निवडलेली वेळ पहाटे 5 वाजता. पण नियोजनानुसार रात्री विकी आणि सागर तिथे पोहोचले. या गुन्ह्यासाठी दोघांनी आधीच सेकंड हँड दुचाकी खरेदी केली होती. नियोजनात कोणतीही चूक होऊ नये यासाठी रात्रीच्या अंधारात विकी आणि सागर दुचाकीवरून बँड स्टँडवर पोहोचले. पहाटे 5 वाजेपर्यंत दोघांनाही टाइमपास करायचा होता. त्यासाठी विकी आणि सागर दुचाकीवरून इकडे तिकडे फिरत राहिले. हळूहळू रात्र गडद होत होती. अजून 5 वाजायला थोडा वेळ बाकी होता. दरम्यान पिस्तूलही दोघांकडे पोहोचले. या योजनेत कोणतीही गडबड होण्यास वाव नसावा म्हणून घटना घडण्यापूर्वीच पिस्तूल वितरित करण्यात आले. दुसरीकडे अनमोल बिश्नोईकडून अशी सूचना आली होती की सलमानच्या घरी गोळ्यांनी भरलेली 2 मॅगझिन रिकामी करायची आहेत.
काम पूर्ण झाल्यावर उर्वरित रकमेसह बक्षीस द्यायचं होतं. विकीने 4 वाजून 51 मिनिटांना बाईक स्टार्ट केली. सागर मागे बसला होता आणि त्याला गोळीबार करायचा होता. दुचाकीचा वेग खूपच कमी होता. 9 मिनिटात दोघेही गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर पोहोचले. यानंतर सागरने पिस्तूल काढून सलमान खानच्या घराकडे गोळीबार सुरू केला. अनमोल बिश्नोईने 10 गोळ्या झाडायला सांगितल्या होत्या, पण पिस्तूल 5व्या गोळीतच अडकली. सागरने इशारा केला आणि विकी लगेच बाईकवर बसला. यानंतर दोघेही गोळ्यांच्या वेगाने निघून गेले. सुमारे 1 किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर दोघेही माउंट मेरी चर्चजवळ दुचाकीवरून निघाले. आधीच ठरलेल्या योजनेनुसार विकी आणि सागर इथून गुजरातला निघाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.